करमाळा आणि माढ्यातील जे आमदार आहेत त्यांना आम्ही अनेक वर्ष मदत केली, लोकांचे प्रश्न सोडवू असा त्यांनी शब्द दिला, प्रामाणिकपणानं संघर्षात बरोबर राहू असंही सांगितलं होतं, पण आज ते कुठे गायब झालेत कळत नाही. लोकहिताची ते जपणूक करतात असा समज होता, पण त्यांनी स्वहितापलीकडे काही पाहिलं नाही. जे स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात त्यांना आपण यत्किंचितही सहकार्य करण्याची आवश्यकता नाही, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आमदार बबनराव शिंदे आणि संजय शिंदे यांच्यावर हल्लाबोल करत निवडणुकीत त्यांना कसलीही मदत नसल्याचं स्पष्ट केलं. महाविकास आघाडीचे करमाळ्याचे उमेदवार माजी आमदार नारायण पाटील यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत शरदचंद्र पवार बोलत होते. ते म्हणाले की करमाळा आणि माढ्यातील जे आमदार आहेत त्यांना आम्ही अनेक वर्ष मदत केली, लोकांचे प्रश्न सोडवू असा शब्द त्यांनी दिला, प्रामाणिकपणानं संघर्षात सोबत राहू असंही सांगितलं, मात्र ते आज कुठे गायब झाले हे देखील कळत नाही. माढा आणि करमाळा मतदारसंघातील आमदारांनी जनतेला सीना नदीत बॅरेजेस उभारण्याचा आणि पाणी सोडण्याचा शब्द दिला होता. लोक सांगतात की त्यांनी हा शब्द पूर्ण केला नाही. लोकांमध्ये जातो, शब्द देतो, त्याची किंमत करत नाही. त्यांना मतं मागण्याचा अधिकार नाही, त्यांनी तो गमावलाय. त्यांना आम्ही मतांचा जोगवा देणार नाही, हा निकाल तुम्हाला द्यायचा आहे, असं आवाहनही शरद पवार यांनी केलं. ते म्हणाले की प्रामाणिकपणे जनतेच्या हिताची जपणूक करत ते काम करतात असा माझ्यासारख्यांचा समज होता, पण नंतरच्या काळात लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांसाठी किंवा गावच्या लोकांसाठी नाही, तर आपलं हित आणि स्वतःचा स्वार्थ याशिवाय त्यांनी दुसऱ्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. आतापर्यंत जे कौतुक झालं ते खूप झालं. या निवडणुकीत त्यांचं खरं चित्र आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता याचा निर्णय तुम्हाला वीस तारखेच्या मतदानात द्यायचा आहे, असं सांगून निवडणुकीत शिंदेंना मदत होणार नसल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं. तुमच्या प्रश्नांची ताकद सोडण्याची ताकद नारायण पाटील यांच्यात आहे, त्यांच्या पाठीशी तुमची ताकद उभी करून मोठ्या मतांनी त्यांना निवडून द्या, असं आवाहनही यावेळी पवार यांनी केलं.